नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी करतो. मित्रांनो, राजधानी दिल्लीमध्ये निवडणुका होणार आहेत, निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि त्यानुसार भारतीय जनता पार्टी, आम आदमी पार्टी आणि काँग्रेस ह्या आपापल्या परीने कामाला लागल्या आहेत. आपापल्याप्रमाणे ते प्रचार करत आहेत, आपापल्याप्रमाणे ते जनतेला साधण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, हे सर्व पाहिल्यानंतर एक गोष्ट अशी लक्षात येते आणि अशी चर्चेला जाते ती म्हणजे ह्या वेळेला सुद्धा आम आदमी पार्टी जिंकेल किंवा कदाचित भारतीय जनता पार्टी जिंकेल. म्हणजे आता हवा कुठल्या दिशेला वाहते ह्याच्यावरती चर्चा सुरू झाली. एकतर भारतीय जनता पार्टी जिंकेल किंवा आम आदमी पार्टी जिंकेल. मित्रांनो.